वैशाख महिन्यात येणाऱ्या एकादशीचे नाव मोहिनी एकादशी असे आहे. हे व्रत केल्याने मनुष्य सर्व पाप आणि दुःखापासून मुक्त होतो. मनुष्यास सर्व मोह मायेतून मुक्ती मिळते. मोहिनी हे श्रीहरी विष्णू यांचे एकमेव स्त्री अवतारातलं रूप आहे. मोहिनी जी सर्वांना मोहात पाडते. मनुष्यातील मोह म्हणजे पैसा, संपत्ती, पर स्त्री विषयी लालसा, सत्ता, लोभ अशा गोष्टी ज्या आपल्या नाहीत त्या मिळवण्यासाठी वाईट मार्गाचा अवलंब करणे. अशा वाईट मोहापासून मुक्ती मिळवण्यासाठी मोहिनी एकादशीचे व्रत महत्त्वाचे आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूची मोहिनी रूपात पूजा केल्याने दारिद्र्य दूर होते. वैशाख शुक्ल या दिवशी भगवान विष्णूंनी मोहिनीचे रूप धारण केले. सागर मंथनाच्या वेळी सागरातून देवता अमृत कलश घेऊन बाहेर आले. त्यावेळी तो अमृत कलश असुर घेऊन पळाले. अमृत दानव प्यायल्यास त्यांना अमरत्व प्राप्त होईल या भीतीने देवांनी श्रीविष्णूंकडे धाव घेतली. मग भगवान श्रीविष्णूंनी मोहिनी रूप धारण केले. श्रीविष्णूच्या या मोहिनी रूपाला सर्व असुर मोहित झाले. असुरांच्या हातातील अमृत कलश श्रीविष्णूने आपल्या हातात घेतला आणि सर्व अमृत देवतांमध्ये वाटून टाकले. या मोहिनी अवतारात देवताही त्यांच्या रूपाला मोहित झाले होते. म्हणून मोहिनी एकादशीचे व्रत जाते. पौराणिक कथेनुसार सरस्वती नदी काठावर भद्रावती नावाच्या नगरीत द्युतिमान नावाचा चंद्रवंशी राजा राज्य करत होता. या नगरीत धन धान्याने संपन्न आणि पुण्यवान धनपाल नावाचा वैश्य देखील राहत होता. तो अत्यंत दयाळू आणि विष्णू भक्त होता. त्यांच्या नगरात गोरगरिबांना अन्न पाणी मिळेल याची पुरेपूर सोय केली होती. त्यांचे 5 पुत्र होते: सुमना, सद्बुद्धी, मेधावी, सुकृती आणि धृष्टबुद्धी. यापैकी पाचवा पुत्र धृष्टबुद्धी महापापी होतो. तो पिताची आज्ञा मानत नसे. तो दुराचारी मनुष्यांच्या संगतीत जुगार खेळत असे, पर स्त्रीसह भोग विलास करत असे आणि मद्य मांसाचे सेवन करत असे. या प्रकारे तो चुकीच्या गोष्टींमध्ये वडिलांची संपत्ती नष्ट करीत असे. या कारणांमुळे वडिलांनी त्याला घराबाहेर काढले होते. घराबाहेर पडल्यानंतर त्याने आपले दागिने व कपडे विकून आपले मजेत जीवन जगत होता.
जेव्हा त्याकडचे सर्व धन संपले तेव्हा परस्त्री आणि वाईट लोकांनी त्यांची साथ सोडून दिली. त्यानंतर तो भूक तहानेने व्याकुळ राहू लागला. कोणाचीही साथ नसल्यामुळे चोरी करू लागला. एकदा त्याला चोरी करताना पकडले. वैश्याचा मुलगा आहे हे कळल्यावर त्याला ताकीद देऊन सोडण्यात आलं. परंतु दुसऱ्यांदा पकडण्यात आल्यावर त्याला कारागृहात टाकण्यात आले. तुरुंगात त्याला खूप त्रास सहन करावा लागला. नंतर राजाने त्याला शहर सोडण्यास सांगितले. तो शहराबाहेर जंगलात गेला. तेथे वन्य प्राणी आणि पक्षी यांची शिकार करून खाऊ लागला. एकदा भूक तहानमुळे व्यथित होऊन तो भटकत भटकत कौंडिन्य ऋषींच्या आश्रमात पोहोचला. तेव्हा वैशाख महिना होता आणि ऋषी गंगा स्नान करत होते. त्यांच्या भिजलेल्या कपड्यांचे काही शिंतोडे त्यावर पडल्यामुळे त्याला काही सद्बुद्धी प्राप्त झाली. त्याने कौंडिन्य मुनींसमोर हात जोडून म्हटले की, हे ऋषी मुनी, मी जीवनात खूप पाप केले आहे. या पापांपासून मुक्तीसाठी सोपा व धन खर्च न करावा लागणारा उपाय सांगा. त्याचे वचन ऐकून ऋषी मुनी प्रसन्न झाले आणि म्हणाले की, तू वैशाख शुक्लच्या मोहिनी एकादशीचे व्रत कर. याने तुझे सर्व पाप नष्ट होतील. मुनींचे हे वचन ऐकून तो अत्यंत प्रसन्न झाला आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे विधिपूर्वक व्रत केलं. या व्रताच्या प्रभावामुळे त्याचे सर्व पाप नष्ट झाले. तो सर्व मोहमायेतून मुक्त झाला आणि मृत्यूनंतर शेवटी तो गरुडावर बसून विष्णुलोकात गेला. वैशाख महिन्यात येणाऱ्या एकादशीचे.